नुकताच प्रदर्शित झालेला सत्यशोधक हा मराठी चित्रपट महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले महापुरुषांच्या जीवनावर आधारित आहे. या चित्रपटासाठी अकोला येथील न्यू रिगल टॉकीज व मिरज टॉकीजमध्ये दोन शो मोठ्या थाटात सुरू आहेत. आज चौथा आठवडा असून सुद्धा यशस्वीरित्या मोठ्या उत्साहात लोकांची चित्रपट पाहण्यासाठी गर्दी होत आहे. नुकताच सव्वीस जानेवारीपासून शासनाने हा चित्रपट टॅक्स फ्री केला असून चित्रपट पाहण्यासाठी युवा व ज्येष्ठांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचे दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.
नमस्कार. आज आम्ही अ, अकोला येथे अ, सत्यशोधक पिक्चर अ, बघण्यासाठी आलो होतो. त्यामध्ये खूप जीवनावर आधारित गोष्टी आहे आणि ऐतिहासिक जे घडलेल्या गोष्टी आहेत या संदर्भात या पिक्चरमध्ये संपूर्ण माहिती आहे आणि अ, या गोष्टीचा प्रत्येक विद्यार्थ्यांनी, प्रत्येक पालकांनी व प्रत्येक ज्येष्ठांनी अ, बोध घ्यायला पाहिजे आणि हा पिक्चर बघायला पाहिजे. या पिक्चरमध्ये जे हकीकत आहे ते घडलेली हकीकत आहे आणि ते आज रोजी त्या कलाकारांनी किंवा त्या अ, सर्व आयोजकांनी जो पिक्चर बनवला आहे हा खूप सुंदर पिक्चर बनवलेला आहे. तरी सुद्धा माझी विनंती आहे की सर्व विद्यार्थ्यांनी सुद्धा त्यांना आता टॅक्स फ्री असल्यामुळे या पिक्चरला पिक्चरची पाहण्याची संधी सोडू नये. त्यासाठी मिरज टाकीज असेल किंवा उदय टाकीज असेल या ठिकाणी या पिक्चरला सध्या अ, तीन वाजतापासून ते नंतरचे शो चालू आहे. करिता माझी आवर्जून विनंती आहे.